हा जो पालकमंत्री आहे, पहिल्यांदा हे काँग्रेसमध्येच होते आणि आता हा बीजेपी मध्ये गेलेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगते, काँग्रेस पक्षाचे अठरा पगड जातीला घेऊन जाणार आणि सर्वसाधारण महिलांना अश्रू पुसण्याचं काम करणार आहे. जर हा पालकमंत्री काँग्रेसमध्ये राहून आज भाजपमध्ये राहून काँग्रेस पक्ष म्हणजे ताई प्रणितीताईंना असे शब्द सांगतात, मी असं उत्तर देते, मी एक महिला आहे, कारण खाली पन्नास टक्के खाली पडल्यानंतर लगेच टांगावर होते, ह्याच्या फॅमिलीला विचार म्हणा. आणि याच्याबद्दल आतापर्यंत जे वक्तव्य झालेलं आहे हे इतकं खालच्या पातळीला येऊन किती फोटो झाले, काय झाले, हे असे फोटो दाखवणारा हा पालकमंत्री सर्व पक्षाचा जनतेचा पक्ष पालकमंत्री आहे. आणि एका चांगल्या तीन वेळा खासदार आमदार झालेले आहेत आणि एक वेळा ते खासदार झालेले आहेत. या सोलापूरच्या मातीमध्ये ते जन्मून या सोलापूरसाठी आजपर्यंत महिलांना सन्मान मिळालाय ते प्रणितीताईमुळे मिळालेलं आहे. आम्ही आदरणीय सोनिया गांधी असतील, इंदिरा गांधी असतील, आमच्या प्रणितीताई असतील, या तुम्हाला सांगते हे जे पालकमंत्री आहे वादग्रस्त पालकमंत्री आहे. पहिल्यांदा मी यांच्या मंत्र्याला विचारते की असला पालकमंत्री उपरा या ठिकाणी जनता पक्षाचे या ठिकाणी दोन आमदार खासदार असताना त्यांना पालकमंत्री पद मिळत नाही, हा उपरा आमच्या डोक्यावर आणून दिला आणि अशा महिलांचा सन्मान करताय. जर महिलाला ही बातमी कळली तर महाराष्ट्र पेटून उठतंय. एकीकडे लाडकी बहीण म्हणायचं, लाडक्या बहिणीला पैसे द्यायचे आणि एक भाऊ ते म्हणजे ही पद्धत कुठल्या पद्धतीने त्यांनी बोलला, तर ही जे बोललेलं आहे मी सगळ्या महिलांना घेऊन एक मोठं धोरण या ठिकाणी आखणार आणि मोर्चा काढणारच आहे. परंतु मला कळल्या कळल्या मी हे आज बातमी तुम्हाला देते, कारण हे पालकमंत्री खूप वादग्रस्त आहे. त्याला काय वाटायलंय तालमीत उभारल्यासारखं असं असं त्याची स्टंटबाजी काय करते. आणि ह्या जे प्रणितीताईला बोलले, कदापि आम्ही महिला काँग्रेस कधीही सहन करणार नाही, यापुढे मी तीव्र आंदोलन करणार आहे. मी फक्त आता एक तुम्हाला झलक म्हणून आता पाठवून दिलेला आहे. तर तुम्ही हे पालकमंत्री साहेब आमच्या आदरणीय प्रणितीताईची माफी मागा, नाहीतर महाराष्ट्र फिरून तुमची सगळ्यांनी आमच्या ज्या महिला आहेत ते तुमची धिंड काढतील. मी पालकमंत्री असले तर नाही, तुम्ही पालकमंत्री हा जनतेचा आहे हो, तुम्ही कोणत्या भाषेने त्याचं मला समजून सांगा. म्हणजे काय पन्नास फूट माणूस पडल्या पडल्या काय हे कोणत्या पद्धतीने तुम्ही बोललाय, हे मला तुमचं जाहीर निषेध करते, जाहीर निषेध करते, जाहीर निषेध करते.